वाटीमध्ये आपण साखर टाकली होती. तुम्हाला दिसते का साखर याच्यामध्ये? दिसते का? कोणाला दिसते का साखर याच्यामध्ये? म्हणजेच या पाण्यामध्ये आपण टाकलेली साखर दिसेनाशी झाली, म्हणजे साखर काय झाली प्रियल? विरघळली. त्याच्यानंतर म्हणून याचं पाणी कसं लागतं? गोड लागतं. आता हे होतं मिठाची वाटी, याच्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं, कालांतराने त्याच्यातलं मीठसुद्धा दिसेनासं झालं आणि ते मीठ कसं लागलं आपल्याला? खारट. पण ही वाटी बघा, याच्यामध्ये आपण टाकलेली रांगोळी विरघळली का? आहे तशीच ती तळाला जाऊन बसली, याच्यातली रांगोळी विरघळली नाही. म्हणजेच रांगोळी पाण्यामध्ये विरघळत नाही, मीठ पाण्यामध्ये विरघळतं कारण ते खारट लागतं, आणि साखरसुद्धा पाण्यात विरघळते म्हणजे ते गोड लागते. म्हणजे जे पदार्थ पाण्यात दिसेनासे होतात त्या पदार्थांना काय म्हणायचं? विरघळणे. मग विरघळणारे पदार्थ कोणते? साखर, मीठ. त्याच्यानंतर न विरघळणारी कोणती आहे? रांगोळी. माशा. चला जागेवर.
टीचर मी विरघळणारी साखर, अजून मीठ आणि न विरघळणारी रांगोळी.
हा तन्वी,
सोडा विरघळतो.
बर अजून? हा, हळद विरघळते, हळदीचा रंग तसाच दिसतोय.
हळद.
बर अजून?
निरमा.
निरमा विरघळत ना, विरघळते का? हा, फेस होतो तिचा. व्हेरी गुड. अजून? हा, माती विर.